या सहा राशींचे लोक असतात सर्वात जास्त खतरनाक. या राशींच्या लोकांपासून सावध रहा. या राशींपासून जरा सावध रहा. प्रत्येक व्यक्तीचे स्वतःचे स्वरूप असते, जे त्यांच्या राशींच्या स्थितीवर आणि कुंडलीमध्ये उपस्थित असलेल्या ग्रहांच्या स्थितीवर अवलंबून असते. असे बरेच लोक आहेत त्यांना राग येतो, परंतु ते स्वतःमध्ये त्यांचा राग दाखवतात. परंतु असे बरेच लोक आहेत जे रागावर नियंत्रण ठेवण्यास आणि कोणत्याही पावले उचलण्यास असमर्थ असतात. ज्योतिषशास्त्रात काही राशी नमूद केल्या आहेत, ते कुंडलीतील शुभ ग्रह एकत्र नसल्यास रागाच्या भरात कोणतीही सीमा ओलांडू शकतात. ज्यांचा राग खतरनाक आहे आणि रागाच्या भरात कोणती सीमा पार करू शकतात, पाहूयात. कोणत्या खतरनाक राशी आहेत. त्यातली पहिली रास आहे मेष राशींचे लोक. या राशींचे लोक स्वभावाने खूप उग्र असतात, कारण हे मुळात अग्नितत्वाचे घटक असल्यामुळे या राशीतील लोकांना सर्वात जास्त धोकादायक मानले जाते. या राशीचे लोक एक सत्य लपवण्यासाठी 100 खोटे बोलतात आणि त्यांच्यात इतकी महत्त्वाकांक्षा असते की ते पूर्ण करण्यासाठी कोणत्याही कामात चुकीचे मानत नाहीत. ते त्यांच्या गोष्टी साध्य करण्यासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकतात. दुसरी रास आहे ती म्हणजे मिथुन राशीचे लोक. मिथुन राशीचे लोक खूप व्यावहारिक मानले जातात, परंतु असे मानले जाते की त्यांच्यापेक्षा खोटारडे कोणीही नाही. या लोकांमधील विशेष गोष्ट म्हणजे समोरच्याच्या व्यक्तीचे डोळे वाचून त्यांच्या मनातील जाणून घेतात. आणि मनोरंजक गोष्ट अशी आहे की त्यांच्या मनात काय चालले आहे हे त्यांचा चेहरा पाहून कोणालाही कळणार नाही. पण यापुढील चाल काय चालणार आहेत हे कोणालाही समजू शकत नाही, म्हणून ते सर्वात खतरनाक मानले जातात. तिसरी रास आहे तूळ राशींचे लोक. तसे तर या तूळ राशीतील लोक खूप चांगले मानले जातात आणि आपल्याशी चांगले संबंध देखील निभवतात, परंतु बऱ्याच वेळा ते बोलण्या बोलण्यात आपली लिमिट विसरून इतरांसह कसे वागावे यामधील त्यांची मर्यादा विसरतात. त्यांची ही सवय त्यांना सर्वात खतरनाक बनवते. या राशींचे लोक नेहमीच काहीतरी नवीन करण्याचा आनंद घेतात आणि त्यांच्याशी संबंधित लोकांनी त्यांना समर्थन करावे अशी त्यांची अपेक्षा असते. परंतु जेव्हा हे घडत नाही तेव्हा या राशीच्या लोकांना राग येतो आणि ते आपली मर्यादा ओलांडतात. चौथी रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशीचे लोक. वृश्चिक राशीच्या लोकांना हे सर्वात खतरनाक राशीची श्रेणी ठेवली आहे. या राशीच्या लोकांबद्दलची सर्वात खास गोष्ट म्हणजे त्यांची मजबूत स्मृती.
समोरच्या व्यक्तीने यापूर्वी काय केले आहे हे लोक कधीही विसरत नाहीत. त्या गोष्टी लक्षात ठेवून ते आपल्याकडून कधी ना कधी सूड घेतातच. तथापि त्यांच्याबद्दल एक गोष्ट अशी आहे की जर आपण त्यांच्याशी चांगले वागले तर ते नेहमीच ते लक्षात ठेवतात आणि आपल्याशी संबंध टिकवून ठेवण्यासाठी कोणतीही कसर सोडत नाहीत. परंतु हे वाईट केलेले कधीही विसरत नाहीत. म्हणूनच वृश्चिक राशीतील लोकांच्याशी मोठ्या काळजीपूर्वक वागले पाहिजे. पाचवी रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीतील लोक बाहेरून स्थिर, पाण्यासारखे शांत दिसतात, परंतु त्यांच्या भावना लपवण्यात एक विशेष कला असते. बाहेरून पाहून त्यांच्या मनात काय चालले आहे कोणीही जाणू शकत नाही. यामुळे ते सर्वात खतरनाक राशी मानल्या जातात. त्यांच्या डोक्यात काय खुरापत चालली आहे हे कोणालाही समजू शकत नाही. या राशींचे लोक स्वतःला इतरांसमोर अशा प्रकारे सादर करतात की ते कोणापासून काहीही लपवत नाहीत, परंतु दुसरीकडे त्यांच्या मनात असे काहीतरी चालले असते जे आपण समजू शकत नाही. सहावी रास आहे ती म्हणजे मीन राशीचे लोक. ज्योतिषात या राशीचे लोकांना क्लासिक लवर मानले जाते आणि ते खुल्या मनाने लोकांवर प्रेम करतात. ते नातेसंबंध फार चांगल्या प्रकारे जगासमोर निभवतात. प्रेमाच्या बाबतीत या लोकांचा कोणताही मुकाबला नाही. जेव्हा कोणी त्यांची फसवणूक करतो तेव्हा कुठे गोष्ट बिघडते. जेव्हा त्यांना हे कळते की त्याला ते प्रेम करतात आणि ते त्याची फसवणूक करत आहेत, तेव्हा त्यांचा पारा सातव्या आकाशात चढतो. येथेच ते खतरनाक बनतात. तेव्हा ते आसपासच्या लोकांवर आपला राग उतरण्यास सुरुवात करतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.